सध्या सोशल मीडियावरती महाराष्ट्रातल्या देवव्रत रेखेची जास्त चर्चा आहे. अहिल्यानगरच्या या 19 वर्षीय तरुणानं 200 वर्षांपूर्वीचा एक विक्रम मोडीत काढत नुकतंच काशी वाराणसी इथं दंडक्रम पारायण यशस्वीरित्या पूर्ण केलं. त्याच्या या ऐतिहासिक यशाबद्दल कौतुक करणारी पोस्ट पंतप्रधान मोदींनीही केली. त्यानंतर वेदमूर्ती पदवी मिळालेल्या देवव्रतची जोरदार चर्चा सुरू झाली आणि त्या निमित्तानं दंडक्रम पारायणाची सुद्धा. पण हे दंडक्रम पारायण काय असतं माहिती आहे? आणि हा विक्रम मोडायला 200 वर्ष का लागली? तर वैदिक पाठाच्या 8 पद्धतींपैकी सगळ्यात कठीण मानली जाणारी ही एक पद्धत आहे, ज्यामध्ये 2000 मंत्रांचा आणि करोडो शब्दांचा समावेश आहे. या मंत्रांचं उलट सुलट वाचन अत्यंत अचूक स्वर आणि उच्चारांसह करावं लागतं. पाठातला प्रत्येक शब्द, स्वर, उच्चार आणि लय हे अतिशय शुद्ध आणि व्याकरणानुसारच असावे लागतात. हे पारायण अखंड, एकाकी आणि तोंड पाठ केलेलं असावं लागतं. बरं, ते करत असताना छोटीशी जरी चूक झाली तरी संपूर्ण पारायण खंडित होतं. यात पुस्तकात बघून वाचण्याची ही परवानगी नसते, त्यामुळे यासाठी प्रचंड स्मरणशक्ती आणि अचूक एकाग्रता आवश्यक आहे. याच कारणांमुळे आतापर्यंत हा विक्रम कोणीही मोडू शकलेलं नव्हतं. देवव्रतनं मात्र 200 वर्षांपासूनची ही दुर्लक्षित असलेली महान वैदिक परंपरा पुन्हा एकदा जिवंत करण्याचा ध्यास घेतला होता. त्यानं वयाच्या अवघ्या 5व्या वर्षापासूनच वेदमंत्र म्हणायला सुरुवात केली होती. तो वाराणसीतल्या वल्लभराम शालिग्राम सांगवेद विद्यालयाचा विद्यार्थी. त्याचे वडील महेश चंद्रकांत रेखे हे स्वतः त्याचे पहिले गुरु असल्यानं कौटुंबिक आणि गुरुकुल परंपरेमुळे देवव्रतला लहानपणापासूनच वेदांची आवड निर्माण झाली. दंडक्रम पारायणासाठी तो दररोज 3.5 ते 4 तास अभ्यास करायचा. त्यामुळेच 2000 मंत्रांचा, ज्यात करोडो शब्दांचा समावेश आहे, असं हे दंडक्रम पारायण 2 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर या 50 दिवसात कुठल्याही अडथळ्याविना त्यानं पूर्ण केलं आणि सुमारे 200 वर्षांनंतर हा विक्रम पहिल्यांदाच घडवला. यापूर्वी 200 वर्षांपूर्वी वेदमूर्ती नारायण शास्त्री देव यांनी नाशिकमध्ये हे पारायण केलं होतं. देवव्रतचं हे यश भारतीय संस्कृती आणि गुरुपरंपरेतलं एक उत्कृष्ट उदाहरण असल्याचं आता मानलं जात आहे. यावर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.